खराखुरा Kaju Modak,
सावंत काजू मोदक, कणाकणात कणाकणात.
कोकणचा स्वाद, कोकणचा स्वाद.
गणपती बाप्पा मोरया, मोदक लाडू घेऊन या असं आपण लहान मुलांना देवाकडे साकडं घालताना नेहमीच ऐकतो किंवा पाहतो. मंडळी, विषय आजचा आहे मोदकाचा. मोदक हे गणपती बाप्पाला अतिप्रिय आहेत असं नेहमीच सांगितलं जातं आणि त्यातल्या त्यात आपण गणेश उत्सवामध्ये स्पेशली काजू मोदक आपण कोणाकडे नातेवाईकांकडे गेलो तरी काजू मोदक घेऊन जातो. मंडळी, काजू मोदक हे बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे मिळतात किंवा वेगवेगळे इसेन्स, वेगवेगळे केमिकल टाकून देखील मिळतात. पण आज मी तुम्हाला आहे ना कोकणातल्या अशा एका गावामध्ये आणलंय जिथे हे काजू मोदक एकदम हंड्रेड पर्सेंट काजूपासून तयार होतात. मंडळी, हे जे व्यावसायिक आहेत ते आपल्या कोकणातल्या देवरुख माळवशी गावचे सुपुत्र आहेत आणि यांच्या इकडे हा काजू मोदक कशा पद्धतीने तयार होतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आता आपण येऊन पोहोचलो आहोत देवरुख मधल्या माळवशी गावामध्ये आणि मगाशी ज्यांना आपण म्हटलं होतं हे माळवशी गावचे सुपुत्र आहेत आणि ते काजू मोदकचा व्यवसाय करतात. नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार सर. अ, माझं नाव सौरभ सावंत, सौरभ सुनील सावंत. मी माळवाशी गावचा रहिवासी आहे आणि गेली दहा वर्ष आपण काजू प्रोसेसिंग हा व्यवसाय करतोय.
बरोबर. अच्छा.
आणि काजू प्रोसेसिंग व्यवसाय करत असताना त्याच्यामध्ये मूल्यवर्धितपणा कशा प्रकारे यायला पाहिजे, व्हॅल्यू ॲडिशन कशा प्रकारे यायला पाहिजे, तर आमच्या वडिलांची एक संकल्पना होती की कोरोनाच्या काळामध्ये दोन हजार एकवीसला सर्वकडे वैश्विक महामारी होती आणि त्या वैश्विक महामारीच्या वेळेला आपला काजूगर कुठे जात नव्हता.
अच्छा. बरोबर.
मग त्या काजूगराला व्हॅल्यू ॲडिशन कसं करता यायला पाहिजे, त्याचे आपल्याला किमतीचं मूल्यवर्धन कशा प्रकारे व्हायला पाहिजे, यासाठी आप-, त्यांनी एक आम्हाला संकल्पना सुचवली की आपण आपल्या त्याच्यामध्ये काजूचे मोदक तयार करूया आणि आपल्या ज्या कोकणातील लोकं आहेत, आजूबाजूची लोकं आहेत, तर त्यांना एक चांगल्या प्रकारचं हेल्दी आणि एक मूल्यवर्धित गोष्ट त्यांना, अ, खाता आली पाहिजे.
बरोबर. नक्कीच.
आपण बाजारामध्ये आपण बघतो, बाजारामध्ये बघतो तर आपल्याला एक चिकट चिंगम टाईपचे जे आपल्याला मोदक मिळतात, पिवळ्या प्रकारचे मोदक मिळतात आणि त्या काजू पिवळ्या काजू मोदकाने आपल्या कोकणच्या काजू मोदकाला बदनाम केलं अक्षरशः.
बरोबर. अच्छा, असं पण आहे.
हा, काय होतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये काय केलं असतं, त्याच्यामध्ये फक्त इसेन्स वापरला असतो, त्याच्यामध्ये शुगर वापरतात आणि लिक्विड ग्लुकोज, बाकी त्याच्यामध्ये काजूचा एक अंशही तुम्हाला कुठे सापडणार नाही.
अरे
पण आपण जे काजू मोदक बनवतो ते शंभर टक्के प्युअर कोकणी काजूगराचे काजू मोदक आणि त्याच्यासाठी आपण तुम्ही बघत असाल तर एक चांगल्या प्रकारचे काजूगर आपण त्याच्यासाठी वापरतो.
अच्छा.
आपण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे चिकेचा काजूगर असं आपण त्याच्यामध्ये टाकत नाही, जेणेकरून आपल्या प्रोडक्टची क्वालिटी मेंटेन राहायला पाहिजे.
बरोबर.
आणि आमचं मेन जे आमचं ब्रीद वाक्य आहे तर की कणाकणात कोकणचा स्वाद, सावंत काजू मोदक म्हणजे कणाकणात कोकणचा स्वाद आणि स्वाद जो बाप्पाला पण भावला पाहिजे अशा प्रकारचे काजू मोदक आम्ही आपल्या त्या आमच्या काजू प्रोसेसिंग घरगुती पद्धतीने आम्ही बनवतो.
अरे वा. बरोबर.
आणि ते कशा प्रकारे बनतात आणि त्याचा कशा प्रकारे त्याची प्रोडक्टिव्हिटी चांगली आहे आणि आम्ही का सांगतोय की सावंत काजू मोदक हे का चांगले आहेत ते तुम्हाला आता बघितल्यावरच कळेल की कशा प्रकारचे आमचे काजू मोदक आहेत. हे माझे वडील सुनील परशुराम सावंत, हे नमस्कार.
नमस्कार. नमस्कार सर.
ते त्यांची ओळख करून द्यायच्या आधी मी त्यांची थोडी ओळख करून देतो. ते गेली तीस वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात.
अच्छा.
गावाचे सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर देवरुख, अ, विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन देखील ते आहेत.
अरे वा.
आणि गावातील वेगवेगळ्या, अ, गरजू लोकांना मदत करणं असेल, गावातील सगळ्या समस्या असेल तर त्यांना हल करण्याचं काम हे करतात.
अरे वा, नमस्कार.
आणि ती माझी आई.
नमस्कार. नमस्कार आई.
बरं, कशी सुरुवात झाली आहे या व्यवसायाला?
गेले दहा वर्ष आम्ही घरगुती पद्धतीने काजू प्रोसेसिंगचा व्यवसाय करतो आणि हे करत असताना म्हणजे थो कोरोनाच्या काळामध्ये काजू मार्केटिंग थोडं उपलब्ध नसल्यामुळं आम्ही थोडासा विचार केलेला की घरगुती पद्धतीने काजू मोदक तयार करू आणि गणपतीच्या सीझनला, आणि त्या पद्धतीने आम्ही ते काजू मोदकाचं प्रोडक्ट चालू केलं.
बरोबर. अच्छा.
आणि ठराविक मर्यादेपुरतं थोडंसं आम्ही सुरुवातीला हे जसं आम्हाला एवढं काही मार्केटिंग जमले नाही, पण नंतर मग आम्ही आमच्या मुलाला सांगितलं की बाबा रे असं अशा पद्धतीने आपण जर मोठ्या पद्धतीने जर केलं तर तू थोडंसं त्याच्यात लक्ष घालून पुढाकार घेऊन कर.
बरोबर.
तर त्या पद्धतीने त्याने आता हे पाऊल टाकलेलं आहे आणि मोठ्या पद्धतीने आम्ही आज ह्या प्रोडक्टला सुरुवात केलेली आहे आणि आज मार्केटिंगमध्ये पण आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
बरोबर.
आणि आता बघूया पुढे गणपती बाप्पांची इच्छा, कृपा म्हणूया.
कृपा म्हणावी. बरोबर. आई, काय सांगाल, कशा पद्धतीने हा व्यवसाय सुरू झाला आणि काय मेहनत लागली आहे व्यवसाय सुरू करण्यामागे?
मेहनत म्हणजे आता हे बोलले तसंच की कोरोना काळामध्ये आम्ही जेव्हा सुरुवात केली, लोकांना त्यावेळेला मार्केटमध्ये जायची बंदी होती. मग त्या लोकांना गणपती बाप्पासाठी मोदक मिळत नव्हते.
बरोबर. बरोबर.
नंतर मग सुरुवात केले तर खूप छान झाले. मग आम्ही गावातच त्यांच्या हे बोलले तसे गावातल्या गावात आम्ही मार्केटिंग सुरुवात केली आणि त्यांचा चांगला प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता ह्याच्या पुढे बघूया आता.
तर तुम्हाला आपण आता ही प्रोसेस कशा प्रकारे होते हे आपण तुम्हाला दाखवूया.
हां.
तर आपण सर्वात प्रथम हा सर्वात उच्च प्रतीचा काजूगर तुम्ही सर्वांनी बघत असाल तर हा एवढा चांगल्या प्रतीचा काजूगर आपण आपल्या या प्रोडक्शनसाठी वापरतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आपण क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज करत नाही आणि तो प्रोडक्ट वापरत असताना आपण आपल्या कोकणातलाच काजूगर वापरतो.
बरोबर. बरोबर.
बाकी आफ्रिकन कंट्रीतला काजूगर असेल तो सुद्धा आपण वापरत नाही.
बरोबर.
तर इथे ग्राइंड झाल्याच्या नंतर ते चाळण आपले चाळून घेतले जाते आणि हे चाळल्याच्या नंतर आपली खरी प्रोसेस इथे सुरू होते, आपल्या मेकिंगची प्रोसेस सुरू होते.
बरोबर. अच्छा. बरोबर.
तर मेकिंगची पूर्ण प्रोसेस ही माझी आई बघते.
अच्छा.
तर त्याचं प्रमाण किती आहे, त्याला साखर किती पाहिजे, लिक्विड ग्लुकोज किती लागेल, त्याचबरोबर कशा प्रकारे ढवळलं पाहिजे, कशा प्रकारे त्याची थिकनेस आली पाहिजे, या सर्व गोष्टी पूर्णपणे आम्ही आर एन डी रिसर्च करूनच आम्ही आमचा एक ठराविक सेट फॉर्म्युला तयार केला आणि त्या सेट फॉर्म्युलाच्या पद्धतीनेच माझी आई ते प्रोडक्शन तिचं बनवत असते.
बरोबर. बरोबर. अच्छा. बरोबर.
आणि तुम्हाला प्रत्येक कणाकणात जसं आपण म्हणालो की एकसारखी चव तुम्हाला कशा प्रकारे मिळेल ही कन्सिस्टन्सी ठेवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत असतो.
अच्छा. अरे वा.
हे सॅम्पल एक आणि देणं एक असं आम्ही ती गोष्ट आम्ही कधी आमच्या प्रोडक्शनमध्ये करत नाही.
नक्कीच नक्कीच.
आम्ही आमच्या काजू प्रोसेसिंगमध्ये पण नाही आणि काजू मोदकमध्ये सुद्धा करत नाही.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर हे झालेलं तयार झालेलं मिश्रण हे आपल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम जे आमचे जे खंदे पिलर जे म्हणतो एखाद्या कुठल्या तरी व्यवसायाचं असेल तर ते हे आमचे सगळे महिला आहेत, आमचे जे सगळे मित्रमंडळी आहेत.
बरोबर.
कारण अहोरात्र रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत आपली ऑर्डर पूर्ण करायची आहे, सौरभ दादाची ऑर्डर पूर्ण करायची, याच्यासाठी ह्या आपल्या सगळ्या भगिनी रात्रभर जागून ही ऑर्डर आपली पूर्ण करतात आणि आपली ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मदत करतात.
बरोबर.
त्याबरोबर ही माझी पुतणी आहे, ती सुद्धा तुमच्या समोर सगळ्यांच्या समोर बघा, ती सुद्धा इथे प्रोडक्शन करायला बसलेली आहे.
अरे वा. अरे वा, सुरेख.
तर आता तुम्हाला दिसेल की कशा प्रकारे आपण हा साचा भरला जातो.
बरोबर.
हे अशा प्रकारे साचे भरले जातात आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे मोदक बाहेर काढले जातात.
बरोबर. बरोबर.
एक मोदक आपल्याला बघायला मिळेल का?
हा अशा प्रकारचा मोदक आपला फायनल प्रोडक्ट आपलं हे तयार होतं.
अरे वा.
आणि हे प्रोसेस झाल्याच्या नंतर आपण त्यांना थोडा वेळ आपण ते सुकायला ठेवतो आणि सुकून झाल्याच्या नंतर आपण त्यांना पॅकिंग करून आपण आपल्या बॉक्समध्ये भरतो ते.
बर. तर मंडळी इकडे काजू मोदकाचं मिश्रण तयार होत आहे आणि हेच मिश्रण इथे आणलं जात आहे आणि त्याच्यानंतर साच्यामध्ये टाकून लगेचच काजू मोदक तयार होतात. हे बघा, इकडे काही वाडीतल्याच महिला आहेत, त्या देखील या काजू मोदक तयार करण्यासाठी मदत करतायत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
नम- माझं नाव अमिता अनिल रामबाडे.
बरोबर. किती वर्षापासून काम करताय इथे?
गेले गेले दहा वर्षापासून आम्ही इथे काजू फॅक्टरीमध्ये काम करतोय आणि आता गे कोरोनाच्या काळामध्ये अ, काजू मोदक तयार सुरुवात केली होती आणि आता दादाने आमच्या मोठ्या प्रमाणात काजू मोदकाची ऑर्डर घेतले.
अच्छा, बरोबर बरोबर. त्याला मदत करायला तुम्ही आहात, म्हणजे फॅक्टरीमध्ये पण आहात आणि इथे पण मदत करायला तुम्ही आलात.
हो. हो.
बरोबर. इकडे बघा, सगळ्याच आपल्या गावाकडच्या ताई माई <laughs> मावशी आहेत. तर ही छोटी पण आहे, तू पण मोदक बनवते? तुझं नाव काय?
कार्तिकी विशाल रेडवळकर.
अच्छा, तुला येतात मोदक बनवता? बरं, किती बनवले? एवढे सगळे बनवले? वा.
मृणाली रवींद्र कडू.
बरं, किती वर्षापासून काम करताय?
पाच वर्षापासून.
पाच वर्ष.
हं.
आणि आता फॅक्टरी आणि काजू फॅक्टरी प्लस आता मोदकाच्या सेटअप मध्ये देखील.
मोदकाचं.
बरं, काय वाटतं दादांसोबत काम करताना?
काम करताना म्हणजे कसं आम्ही म्हणजे लांब कुठे जाऊ शकत नाही, म्हणून आम्हाला जवळच्या जवळ रोजगार मिळतो.
हा, बरोबर.
हां.
आणि वाडीमध्येच तुम्ही इथे जवळच घर आहे तुमचं?
हो, जवळच राहतो.
बरोबर. चला मंडळी, इकडे कसं आहे, गावातल्या सगळ्या आपल्या महिला आहेत, त्यांच्या हाताला काम देखील आहे आणि जवळच घर आहे.
सध्या आपल्याकडे एवढा स्टॉक तयार आहे आणि आपला डेलीचा एवढा स्टॉक तयार होतो. हा आपला एका दिवसाचा स्टॉक आहे आणि असे डेलीचा स्टॉक आपले तयार तयार आणि ही ऑर्डर आता डिस्पॅचसाठी आपली तयार आहे आणि अशा कंटिन्युअसली ऑर्डर आपल्या चालू आहेत.
अच्छा अच्छा.
जर कोणाला अजून आपला स्टॉक हवा असेल तर आपण आपले डिटेल्स तुम्हाला सांगतो.
तर मंडळी आत्ता आपण आहे ना काजू मोदक कशा पद्धतीने तयार होतात हे सगळं पाहिलं. खरं तर सौरभ दादाने आपल्याला चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करून सांगितलं आणि सौरभ दादांचा खरंच अभिमान वाटतो, कारण गावात राहून काहीतरी त्यांनी चांगला व्यवसाय सुरू केला. आपल्याच बागेत तयार होणारा काजू किंवा आपल्या कोकणात तयार होणारा काजू वापरून त्यांनी खराखुरा म्हणतात ना एकदम प्युअर काजू मोदक बनवलाय. आणि त्याचबरोबर हा त्यांनी जो व्यवसाय काही सुरू केला त्याच्या माध्यमातून इकडच्या वाडी वस्तीतील महिलांना देखील त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलाय. खरं तर सौरभजी तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही हा व्यवसाय सुरू केलात आणि इकडच्या स्थानिक महिलांना रोजगार दिलात. कोकण संस्कृती परिवाराकडून तुमच्या या व्यवसायाला शुभेच्छा. आणि मला एवढं सांगा आता की तुमचे हे मोदक कुठे कुठे अवेलेबल होतील, कोणाला जर आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्यांना जे कोणी पाहतायत त्यांना हे मोदक मागवायचे असतील तर काय फॉर्मॅलिटी आहे तेवढं सांगा.
अ, नक्कीच सर. अ, आता सध्या आपण जे काजू प्रोडक्शन, मोदकाचं जे प्रोडक्शन केलं आहे ते आपण ratnagiri जिल्ह्यामध्ये लांजा, Sangmeshwar, ratnagiri या ठिकाणी आपण सध्या आपलं डिस्ट्रीब्युशन चालू आहे.
बरोबर
चिपळूणमध्ये सुद्धा आपलं डिस्ट्रीब्युशन चालू आहे.
बरोबर.
अ, देवरुखमध्ये बऱ्यापैकी सर्वच होलसेल दुकानं असेल, रिटेल दुकानं असतील, स्वीट शॉप्स असतील, याच्यामध्ये आपलं प्रोडक्ट अवेलेबल होईलच. त्याचबरोबर आपण दोन ठिकाणी स्टॉल देखील आपले लावणार आहोत देवरुखमध्ये गणपतीच्या सीझनच्या दरम्यान.
अच्छा.
आणि त्याचबरोबर ratnagiri मध्ये नामांकित गोकुळ हॉटेल आहे, परिवार मार्ट आहे, अनंत वस्तू भांडार आहे, त्यासारख्या अ, उत्सव स्वीट मार्ट आहे, गणेश अ, जय हनुमान स्वीट मार्ट आहे, अशा अ, नामांकित अ, दुकानांमध्ये सुद्धा आपण आपले प्रोडक्ट ठेवले आहेत, जेणेकरून आपली चव ही प्र प्रत्येक अ, कोकणातल्या ratnagiri जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीच्या पर्यंत पोहोचली पाहिजे. त्याचबरोबर आपण अ, पुण्यात देखील, पुण्यामध्ये सुद्धा I T कंपन्यांमध्ये आपले स्टॉल्स लावलेले आहेत आणि तिथपर्यंत आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण आपली डिलिव्हरी आपल्या अ, माध्यमातून करणार आहोत.
अच्छा.
तर अ, आपल्याला तुम्हाला जर आमच्यापासून संपर्क साधायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्या घरी सुद्धा व्हिजिट करू शकता. वाशीतर्फे देवरुख माळवाशी जे आपलं गाव आहे त्या घरी सुद्धा येऊ शकता तुम्ही. तर तर त्या तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला संपर्क करून सुद्धा तुम्ही आमची ऑर्डर तुमची ऑर्डर बुक करू शकता.
बरोबर
तर अ, माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे सत्तर त्र्याऐंशी एकोणीस अकरा तेवीस. याच्यावर तुम्ही मला कॉलसुद्धा करू शकता व व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेजसुद्धा करू शकता आणि तुमची जी काय ऑर्डर असेल तर ती आपण तुम्हाला पोहोचवू शकतो.
बरोबर.
तर एक दुसरी एक आपण एक ऑफर इथे ठेवली आहे. तर रत आपला जो देवरुख परिसर आहे, देवरुखचा पंधरा किलोमीटरचा जो परिसर आहे, तर तिथे किमान पाच बॉक्स जर कोणाचे असतील तर आपण ती फ्री होम डिलिव्हरी सुद्धा आपण त्यांच्यापर्यंत पोहोच करणार आहोत. तर अ, तुम्ही या गोष्टीचा सुद्धा लाभ घेऊ शकता.
तर मंडळी, आज आपण देवरुखमध्ये माळवशी गावामध्ये सावंत काजू मोदक या ठिकाणी भेट दिली होती आणि यांच्याकडे गणेशोत्सवासाठी त्यांनी एकदम म्हणतात ना हंड्रेड पर्सेंट काजू वापरून हे मोदक तयार केले होते, ते पाहिले आपण. खरं तर आपण इथे कसं पोहोचलो तर हेच थोडक्यात सांगतो. आपले गुरव साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून माध्यमातून आपण इथे पोहोचलो आणि त्याचबरोबर सुनील परशुराम सावंत साहेब आहेत, त्यांचे ते खरं तर आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत. आणि नंतर मला कळलं की व्हिडिओच्या शेवटी त्यांनी सांगितलं की मी तुमचे व्हिडिओ बघतो आणि मी तुमचा सबस्क्रायबर आहे. सो आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या कोणीतरी असा व्यवसाय सुरू केलाय आणि त्यांच्या मुलाचा खरं तर हा व्यवसाय आणि तो खूप चांगल्या पद्धतीने करतोय, याचा गर्व कुठेतरी मला आहे. कारण गावीच राहून आपले तरुण कुठला तरी उद्योगधंदा किंवा कुठला तरी व्यवसाय सुरू केला पाहिजे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच सांगतो आणि त्याचं कुठे खरं खुरं समाधान मला आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही देखील कोकणातले उद्योजक असाल आणि तुमचं देखील कुठलं प्रोडक्ट असेल तर नक्कीच आपल्याला कॉन्टॅक्ट करा. ईमेल I D आपण स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तर आपल्यासोबत गुरव साहेब आहेत. गुरव साहेब, काय सांगाल?
आपल्या घरी लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत, तर आपल्या लाडक्या बाप्पांसाठी अगदी प्युअर काजू मोदक तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की तुम्ही सावंत काजू मोदक यांना भेट द्या, कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्यापर्यंत कसे काजू पोचतील ते कॉन्टॅक्ट करून ठरवा आणि त्याप्रमाणे तुमच्या लाडक्या बाप्पासाठी काजू मोदक घेऊन जा.
बरोबर. घेऊन जा. चला मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो. भेटतो कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा konkan आपलोच गणपती बाप्पा.
आपलोच असा मोरया.